हॅलो फॅमिली, काय करताय? आज पौर्णिमा आहे, आज कोजागिरी पौर्णिमा आहे. तर सर्वात आधी कोजागिरी पौर्णिमाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप भरभरून शुभेच्छा आहे. आणि काय सांगायचं होतं महत्त्वाचं की ज्यांना कोजागिरी पौर्णिमापासून जे आहे सत्यनारायणची पूजा करायची इच्छा आहे त्यांनी या कोजागिरी पौर्णिमेपासून सुरुवात करावी. आजपासून सुरुवात करू शकता तुम्ही. सत्यनारायण पूजा खूप महत्त्वाचा असतो, कारण लक्ष्मी प्राप्तीसाठी म्हणजे पैशाबाबतीत काही अडथळे असतील आपल्या आयुष्यामध्ये, नोकरी बाबतीत, तर सत्यनारायण हा करणे गरजेचाच असतो. खूप चांगला असतो म्हणजे. आणि आपण नाही का गणपती बसवल्यावरती वर्षातून एकदा करत असतो, तर एकदा करण्यापेक्षा जर तुम्ही दर महिन्याला सत्यनारायण जर तुम्ही केला तर किती चांगला असणार आहे. त्यामुळे सत्यनारायण हा खूप चांगला असतं, नक्की करा. आणि जर सत्यनारायण तुम्ही करायची इच्छा असेल तर ते केव्हापासून करायचं, तर ह्या ज्या कोजागिरी पौर्णिमा आहे त्या कोजागिरी पौर्णिमापासून तुम्ही सुरुवात करू शकता. खूप चांगलं पौर्णिमा आलेलं आहे, आजपासून तुम्ही सत्यनारायण करायला सुरुवात करू शकता. आणि उपवासचा प्रश्न असतो की उपवास कधी पकडायचा आहे, कारण आज 12 वाजून 24 मिनिटापासून आपलं जे पौर्णिमा आहे ते सुरू होणार आहे आणि उद्या 7 ऑक्टोबरला सकाळी 9 वाजून 18 मिनिटापर्यंत हा पौर्णिमा आहे. तर उगवत्या सूर्याप्रमाणे जर आपण बघितलं तर उद्या कोजागिरीची पूजा करायला हवी, पण कॅलेंडरमध्ये आज दिलेलं आहे. म्हणजे कोजागिरी पौर्णिमा आज सेलिब्रेट करा. सत्यनारायणची पूजा जर तुम्ही करत असाल तर आज उपवास करा आणि आज सत्यनारायण करा. आणि जर तुम्ही फक्त सत्यनारायणचा उपवास करत असाल, फक्त तुम्ही पौर्णिमाचा उपवास करत असाल, सत्यनारायण नाही करत असे असेल तर तुम्ही त्यासाठी उपवास, फक्त उपवास उद्या पकडायचा पौर्णिमाचा, कारण उदया तिथीप्रमाणे उद्या 9 वाजून 18 मिनिटापर्यंत उद्या आहे आपला पौर्णिमा. पण कोजागिरी पौर्णिमा, सत्यनारायणची पूजा ते तुम्ही आज करू शकता. तर तेच भरपूर जणांना डाऊट्स यायचं असतं, कसं काय शिकवलं जातं, काय सांगितलं जातं, कारण पौर्णिमा आपल्याला सांगितलं जातं की पौर्णिमा कधी तर धरायचं, तर ज्या दिवशी उगया तिथी येते, उगवत्या सूर्यापासून जेव्हा पौर्णिमा येत असते तो पौर्णिमा आपल्याला पकडायचा असतो असं आपल्याला सांगितलं जातं. पण उदया तिथी उद्या आहे, मग आज का असं होत असतो, काही जणांना खूप डाऊट्स येत असतात. त्यामुळे म्हणलं की चला एक व्हिडिओ बनवू आपण. मला आता चहा प्यायचं आहे खूप, कारण आज ऑलरेडी उपवास आहे, तर भूक लागली आता, परत काहीतरी करून खाऊ आता, पण चहा प्यायचा आहे मला आता सकाळी. चहा म्हणजे मी सध्या आता ब्लॅक टीवरती घेणार आहे, कारण की चहा आता मी सध्या बंद केलेला आहे. आणि तुम्हाला मला एक ज्यूस आहे, हर्बल ज्यूस, त्या बाबतीत सांगायचं होतं, त्यासाठी मी खूप वेगळा एक व्हिडिओ बनवलेला आहे. लिटरली खूप चांगला ज्यूस आहे हा रियान ज्यूस, मी माझ्या मिस्टरांसाठी घेतलेला आहे, त्यांच्यासाठी यूज करत आहे मी. हर्बल आहे बघा, ह्याच्यामध्ये हे जे 42 प्रकारचे नाव दिलेली आहे ते हर्बल आहे, आयुर्वेदिक वनस्पती आहे असे जे आपण नावही सुद्धा त्यांचं ऐकलेलं नाही आहे. म्हणजे जसं ब्राह्मी आहे, आवळा आहे, अद्रक आहे, तुळशीचं पान आहे, एलोवेरा आहे, त्यानंतर गिलोई आहे. म्हणजे अशी जडीबुटी जे जंगलामध्ये मिळत असतात अशा जडीबुटीपासून बनवलेलं आहे ते, तर खूप चांगलं आहे. आता माझा ब्लॅक टी जे आहे उकळत आहे. मग आता ब्लॅक टी आहे, भांडे झाले, धुणं झालं, ऑलमोस्ट काम झालेलं आहे माझं, नाश्ता वगैरे झालेला आहे. तर आता तर कुठे 9:45, 10, 10:15 वाजत आहे. स्वयंपाक दुपारी करणार आहे गरम गरम. माझा तर उपवास आहे आज, तर म्हणून बसले होते, म्हणून म्हटलं की एखादा माहिती तुमच्यासोबत मी शेअर करू. आणि या प्रोडक्टबद्दल खूप म्हणजे रिस्पॉन्स खूप चांगला आहे. लोकांना जर रिस्पॉन्स मिळत असेल, रिझल्ट मिळत असेल त्या बाबतीत, तर तुम्हाला पण मिळणार आहे. नक्की एकदा तुम्ही वापरून बघा. आणि त्यासाठी मी तुम्हाला नंबर पण शेअर करणार आहे. ज्यांना ज्यांना पाहिजे त्यांनी कमेंट करा आणि ऑर्डर तुम्ही करू शकता. या बाबतीत आपण एक सेपरेट व्हिडिओ मी बनवलेला आहे, पण तुम्हाला एडिट करायचा आहे, आजच बनवलेला आहे जस्ट. मग तो एडिट करून मी तुम्हाला त्याबाबत पूर्ण माहिती देणार आहे. तर चला मग आपण चहा पिऊया आणि तुम्ही कामं करून घ्या. मग आता तुम्हाला कळालं असेल की आज उपवास करायचा आहे का नाही. आणि प्लीज सत्यनारायण जर तुम्ही आतापर्यंत नाही केलेलं आहे तर प्लीज करा, काहीच खर्च लागत नाही हो त्याला. फक्त खडीसाखर असेल तर त्याच्यावरून पण असं नाही की फळं लागणारच आहे, हे लागणारच आहे, अमुक आणि तमुक, काही नाही. जर तुमच्याकडे नागवेलीचे पाणी नाही आहे तर तुम्ही जे आंब्याचे डहाळे असतात, आंब्याचे जे पानं असतात आंब्याच्या झाडाच्या, तीसुद्धा पानं वापरून तुम्ही पूजा करू शकता. फक्त 3 सुपारी मांडायची असतं, एक कळस मांडायचा असतो, एक पाट ठेवायचा असतो. चौरंग नसेल पाटावरती करा, पाटावरती कपाट टाकायचं, रांगोळी अवतीभोवती काढून घ्यायची आणि त्यावरती एक कळस मांडायचं. कळस मांडल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती जो कळस आहे थोडंसं स्वास्तिक करून घ्यायची तांदळाची, त्यावरती आपल्याला कळस मांडून द्यायचं. त्या कळसामध्ये आपल्याला हळद, कुंकू, सुपारी, अक्षदा, 1 रुपयाचा नाणं असं टाकून द्यायचं आणि त्यामध्ये तुम्ही आंब्याचे पानं वापरू शकता. जर आर्थिक स्थिती खूपच खराब आहे तर आंब्याचे पानं वापरा. त्यामध्ये एक तामण ठेवा, तामणामध्ये तुम्ही गहूही भरू शकता, तांदूळही भरू शकता. त्यानंतर त्या भरायचं त्याच्यामध्ये आणि त्यावरती आपल्याला बालकृष्णाची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर पुढे जे आहे 2-2 आंब्याचे पानं किंवा 2-2 नागवेलीचे पानं ठेवायचं, त्यावरती 3 सुपारी ठेवायची. एक आपली गणपतीची सुपारी असते, एक आपले वरुण देवतेची सुपारी असते आणि एक आपली कुलदेवतेची सुपारी यामध्ये असते. एकदम साधी सोपी आहे. एक छोटे वाटीत तुम्ही शिरा करू शकता, त्याचा प्रसाद तुम्ही देऊ शकता. आणि हा प्रसाद दुसऱ्यांना द्यायचा नसतो. आपण म्हणतो की हा प्रसाद आहे तर यांचा तर काय होतं, तसं नाही आहे. हा वैयक्तिक प्रश्नासाठी आपण पूजा करत असतो, त्यामुळे हा प्रसाद फक्त घरच्यांनी मिळून खायचं असतं, बाहेर हा प्रसाद वाटप केला जात नाही. आणि त्यानंतर बस एवढंच करायचं. समय नाही आहे तर दिवा लावून द्या छोटंसं, जोपर्यंत तुपाचा दिवा लावा, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल धूप दीप लावा, थोडं फुलं असेल ठीक आहे, नाही असेल तर गंध, हळद, कुंकू, अक्षता तुम्ही वापरू शकता. आणि बस आपल्याला जी सत्यनारायणची पोथी आहे ती आपल्याला पोथी वाचायची आहे, दिवसभर उपवास करायचा आहे. खूप साधी सोपी पूजा आहे, काही जास्त अवघड नाही आहे. तर खरंच तळमळीने तुम्हाला असं वाटत आहे की नाही मला काहीतरी करायचं आहे, माझी परिस्थिती मला चेंज करायची आहे, तर नक्की तुम्ही सत्यनारायणची पूजा आजपासून सुरुवात करू शकता. कोजागिरी पौर्णिमा हा खूप चांगला, पौर्णिमाचा मुहूर्तच खूप चांगला असतो, कारण पौर्णिमा म्हणजेच पूर्णत्वाचा प्रतीक. पौर्णिमा कशातून आलेला आहे तर पूर्णत्वापासून आलेला आहे. म्हणजे जे काही तुम्ही गोष्टी या दिवसापासून सुरू करणार आहे करायला, तो पूर्णत्वाला जातोच जातो. त्याच्यामुळे पौर्णिमापासून सुरुवात करा, इतका चांगला पौर्णिमा चांगला आलेला आहे. आणि या दिवशी कोजागिरीच हा इतका महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी जे आहे भगवान इंद्र, आई लक्ष्मी, कुबेर महाराज आणि चंद्रदेव यांची पूजा आपण करतो या दिवशी, कोजागिरीच्या दिवशी. आणि कोजागिरी म्हणजे संध्याकाळी जे आहे रात्री जागरण करा म्हणतात आपल्याला. तर जागरणाचं मागेचं कारण असं आहे की या दिवशी आई लक्ष्मी आणि भगवान विष्णू दोघे पण पृथ्वीवरती येत असतात भ्रमण करायला. आणि या दिवशी आई लक्ष्मीची आणि कुबेर महाराजांची आपण पूजा करत असतो, जेणेकरून त्यांचा आशीर्वाद आपल्यावरती राहावं म्हणून 12 वाजून संध्याकाळी. आता तुम्हाला काय छोट्यामध्ये सांगते मी, पौर्णिमाची पूजा झाली सत्यनारायणची, यानंतर आपल्याला रात्री काय करायचं आहे. रात्री बघा, रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला जे काही करायचं असेल, पूजा मांडणी करायची असेल, खीर शिजवून ठेवायचं असेल, ते सगळं करा. खीर बनवायची, बरोबर 12 वाजता आपल्याला ती खीर नेऊन टेरेसवरती ठेवायचं, जेणेकरून जे चंद्रमाचा प्रकाश आहे त्या दुधामध्ये पडावं. कारण हा जो दूध आहे आणि तो दूध शक्यतो गाईचंच घ्या तुम्ही, कारण आपण या दुधाचा नैवेद्य देवांना दाखवत असतो आणि देवांना अमृत आवडत असतो. पण आपल्या घरी जर ते येणार असतील, आई लक्ष्मी आणि भगवान विष्णू, इंद्र भगवान, हे सगळे काय भगवान आहे, त्यांना अमृताची आवडी असते, अमृत त्यांना पाहिजे असतं. तर आपण आपल्याकडे पृथ्वीवरचा अमृत कशाला म्हणलं जातो, गाईचं दुधाला म्हणलं जातो. तर हा गाईचं दूधच तुम्ही घेऊन या, त्याला शिजवा, त्याच्यामध्ये साखर टाका. आईला इलायची आवडत असते, इलायची लक्ष्मीचं प्रतीक आहे. केसर भगवान विष्णूंना खूप आवडत असतो. इलायची झालं, खोबरं झालं आणि ड्रायफ्रूट झालं, ह्या सगळ्या मिक्स करून तुम्ही त्या दुधाला शिजवा आणि ठीक 12 वाजता तो दूध टेरेसवरती नेऊन ठेवायचं, जेणेकरून त्या चंद्रमाचा प्रकाश त्याच्यामध्ये पडावं. आणि 12 वाजून 12 ते 12:30पर्यंत अर्धा तास तुम्ही दूध ठेवायचा तिकडे त्या चंद्रप्रकाशामध्ये. तो चंद्राचा सावली जेव्हा, कारण या दिवशी चंद्र बघा किती सुंदर दिसतो, जसं प्रत्येक पौर्णिमाला असतो, पण प्रत्येक पौर्णिमाचा महत्त्व हा वेगळा असतो. तर या दिवशी जे चंद्रमा आहे ते 16 गुणांनी भरलेला असतो आणि त्याची जी पावर आहे, जे 16 गुण आहे, तो त्या दुधामध्ये उतरत असतं आणि तो दूध दूध न राहता, एक साधा दूध न राहता अमृत होतो. आणि असा तो अमृत आपण खाली घेऊन यायचं, म्हणजे घरी घेऊन यायचं. पूजा मांडणी करून ठेवायची आधीच, 12च्या आधी दूध पण शिजवून ठेवायचं. 12च्या आधी तुम्हाला पूजा मांडणी म्हणजे तुम्ही सत्यनारायणचा म्हणत नाही मी, सत्यनारायणची ही जी पूजा आहे ते प्रदोष काळामध्ये करायचं. प्रदोष काळ म्हणजे 5 वाजून 5 ते 7पर्यंत या काळात तुम्हाला सत्यनारायणची पूजा करायची आहे. ही मांडणी दुसरी एक मांडणी करायची आज. जर तुम्ही सत्यनारायणची पण करा, अजून एक मांडणी असते, ती असते की एक आपल्याला छोटंसं मांडणी करायचं आहे. त्या पाट्यावरती एक थोडेसे तांदूळाचा रास म्हणजे तांदूळाचं स्वास्तिक काढून त्यावरती एक तांबण ठेवायचं. तांब्यामध्ये हळद, कुंकू, सुपारी, अक्षता वगैरे टाकून त्यामध्ये आंब्याचे डहाळे टाकायचे. हे काय आहे? हे आंब्याचे डहाळे म्हणजे भगवान इंद्राचं प्रतीक आहे. माझा चहा थंड होत आहे. तर भगवान इंद्राचं प्रतीक आहे डहाळे. आणि त्यानंतर तुमच्याकडे जर कुबेर यंत्र असेल, श्रीयंत्र असेल तर ते दोन्ही तिकडे ठेवा, कारण आज आई लक्ष्मीची आणि कुबेर महाराजांचं आपण पूजा करत असतो. आणि त्यासोबतच एक चंदनाचा गोल आकार काढा, ज्याला आपण चंद्र म्हणून प्रतिबिंब करू. चंद्रमाचा प्रतीक म्हणून एक चंद्र काढायचा आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला ह्या गोष्टी मांडायचं आहे पाटावरती आणि त्याची पूजा करायची आहे. आणि हे तुम्ही 12च्या आधीच मांडून घ्या. 12च्या आधी तुम्ही दूध 12 वाजता दूध शिजून ठेवा आणि दूध ते नेऊन ठेवा 12 वाजता. आणि 12 वाजल्यापासून आपल्याला पूजा करायची आहे. आता पूजा म्हणजे काय करायची आहे, यांना हळद, कुंकू, अक्षता, फुलं, धूप, दीप हे पंचोपचारे षोडशोपचारे पूजा आपल्याला करायचं आहे. त्यानंतर ते दूध आणल्यानंतर आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ, विष्णू गायत्री मंत्र एक माळ, कुबेर मंत्र एक माळ, विष्णू सहस्त्रनाम शक्य झालं ते वाचा, गीतेचा 15 अध्याय ते वाचा, गीतेची 18 नावे ती वाचा. आणि त्यासोबत आपल्याला हे श्रीसुक्त एक वेळा किंवा 16 वेळा हे तुम्ही करू शकता. लक्ष्मी कवच ते वाचा, कनकधारा स्तोत्र हे वाचा. म्हणजे भगवान इंद्र, भगवान विष्णू, आई लक्ष्मी, कुबेर महाराज आणि चंद्रदेव यांची जी पण सेवा आहे ते सेवा तुम्ही करा. आणि 12, 12:30 किंवा 12:40पर्यंत, 12, 12:30पर्यंत तुम्ही ते दूध खाली घेऊन येऊन त्याचा नैवेद्य तुम्ही देवांना आधी दाखवा, कारण तो दूध आता अमृत झालेला आहे. असं अमृताचा नैवेद्य तुम्ही देवांना दाखवून घ्या आणि त्यानंतर मग घरच्यांनी तो प्यायचा आहे. जर सेवा तुमची अजून राहिली असेल तर तुम्ही कंटिन्यू परत एक सेवा करू शकता आणि नंतर मग दूध पिऊन घ्यायचं आहे. असं दूध का प्यायचं असतो, कारण हा दूध दूध न राहता आता तो अमृत झालेला आहे आणि असं अमृत आपल्याला देवांनाही नैवेद्य दाखवायचं आहे आणि तो आपल्याही शरीरामध्ये जावं, जेणेकरून तो त्याचा अमृताप्रमाणे काम करावं. म्हणून आपल्याला सांगितलं जातो की दूध चंद्रमाच्या खाली ठेवायचं, त्याचा प्रकाश त्याच्यामध्ये पडू द्यायचं, मग तो दूध आपण प्यायचं. कारण आपणही जर अमृत पिलं तर आपल्याही जे रोग आहे, जे काही आहे शारीरिक व्याधी, ते सगळं निघून जात असतात. म्हणून आपण हे साजरा करत असतो. I hope तुम्हाला सगळी माहिती मिळाली असेल. काही विचारायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ. आणि कोजागिरी पौर्णिमाच्या तुम्हा सर्वांना भरपूर खूप खूप शुभेच्छा. माझा चहा थंड झालेला आहे, मला परत गरम करावं लागेल. श्री स्वामी समर्थ.